पाऊले चालती पंढरीची वाट असं म्हणत लाखो वारकऱ्यांसह जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि श्री संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या दोघांच्याही पालख्यांचं प्रस्थान उद्या आळंदी आणि देहूवरून पुण्याच्या दिशेने होणार आहे. पुण्यातल्या ज्या मंदिरामध्ये संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचा विसावा असतो त्या निवडुंगा विठोबा मंदिरामध्ये मी आज आली आहे. या मंदिराला पुण्यातलं पंढरपूर म्हणून ओळखलं जातं. त्याचबरोबर या मंदिराचं नाव निवडुंगा विठोबा मंदिर असं का पडलं असा कदाचित प्रश्न तुम्हाला पडला असेल. याचबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. खरं तर हे मंदिर जवळपास 800 वर्ष जुनं आहे. या मंदिराला पुण्यातलं पंढरपूर असं म्हणून देखील ओळखलं जातं. खरं तर 800 वर्षांपूर्वी या ठिकाणी निवडुंगाचं रान होतं. जवळच राहणाऱ्या एका गोसाव्याला विठुरायाने दृष्टांत दिला. त्यानुसार गोसाव्याने या निवडुंगाच्या रानात शोध घेतला असता त्याला या ठिकाणी विठुरायाची स्वयंभू मूर्ती सापडली. ही मूर्ती चक्क विटेसह होती. त्यानंतर हे मंदिर बांधण्यात आलं. मंदिराचा अनेक वेळा जीर्णोद्धारही झाला आणि त्यानंतर आत्ताच्या स्वरूपातलं हे मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. या मंदिराला पुण्यातली पंढरी म्हणतात, कारण जेव्हापासून पालखी सोहळा चालू झाला तेव्हापासून ज्ञानेश्वर माऊली आणि संत तुकाराम महाराज या दोन्ही पालख्या याच मंदिरात विसाव्याला असायच्या. मात्र कालांतराने वारकऱ्यांची संख्या वाढल्यामुळे जागा अपुरी पडायला लागली आणि त्यामुळे ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीला जवळच असलेल्या विठोबा मंदिरामध्ये विसाव्यासाठी ही पालखी ठेवण्यात येऊ लागली. त्याचबरोबर या मंदिरातील मूर्ती आणि पंढरीची विठ्ठल मूर्ती यामध्ये अनेक साम्य आहेत. त्यामुळेच या मंदिराला पुण्यातलं पंढरपूर असं म्हणून देखील ओळखलं जातं. पालखी सोहळा अवघ्या 2 दिवसांवरती आलेला आहे. 2 दिवसांनंतर विसाव्यासाठी याच ठिकाणी संत तुकाराम महाराज यांची पालखी येणार आहे. त्यामुळे या मंदिराची तयारी नेमकी कशी चालू आहे आपण बाहेर बघतोय की अतिशय उत्साहाच्या भरात ही तयारी सगळी चालू असल्याचं पाहायला मिळतंय. मांडव घालण्यात आलेले आहेत, विद्युत रोषणाई केली आहे. नेमकी मंदिर प्रशासनातर्फे यंदाच्या या वारीसाठी कशी तयारी चालू आहे हे जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर इथली जी विठ्ठल मूर्ती आहे या विठ्ठल मूर्तीची सुद्धा काही वैशिष्ट्य आहेत. स्वयंभू मूर्ती आहे, ही सगळी नेमकी वैशिष्ट्य काय आहेत हे सुद्धा आज आपण जाणून घेणार आहोत.
या प्रसिद्ध मंदिराच्या गाभाऱ्यात मी आत्ता उभी आहे, म्हणजे गाभारा आतमध्ये आहे, मी आता इथे उभी आहे. माझ्याबरोबर ज्यांनी 4 पिढ्या या मूर्तीची, या मंदिराची सेवा केलेली आहे असे पुजारी रवी पाध्ये माझ्याबरोबर आहेत. काय सांगाल काका, तुम्ही अनेक वर्षांपासून विधिवत पूजा करताय, संपूर्ण परंपरा ज्या काही आहेत त्या फॉलो करताय. ही मूर्ती जी आहे त्या मूर्तीची पण खूप वैशिष्ट्य आहेत, स्वयंभू मूर्ती आहे, मात्र मूर्तीची जी काही डिटेलमध्ये वैशिष्ट्य आहेत ती थोडीशी आम्हाला सांगा.
असं की निवडुंगा विठोबा याच्यासाठी नाव पडलं की पूर्वी ते सगळे निवडुंगाची झाडं होती आणि तिथे पूर्वी सगळे गोसावी लोकं राहायची. तर त्या गोसावी लोकांना पांडुरंगाने दृष्टांत दिला की मी अमुक अमुक ठिकाणी आहे, मला इथनं बाहेर काढा म्हणून. मग तो जो दृष्टांत दिला त्याप्रमाणे ही मूर्ती बाहेर काढली. आज आपण जी गाभाऱ्यातली मूर्ती बघताय ही विठ्ठलाची मूर्ती एकरूप आहे, म्हणजे पूर्ण वन पीस आहे. आणि स्वयंभू म्हणजे काय म्हणतो आपण ज्याला की मस्तकी शिवपिंड आहे, गळ्यात तुळशीची माळ आहे, जानवा आहे, हातामध्ये कमलपुष्प आहे, पांचजन्य शंख आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे विष्णूच्या छातीवर भृगुऋषींनी लाथ मारली होती, ज्याला वत्सलांछन म्हणतात, पद्मचिन्ह, ते सुद्धा या मूर्तीच्या छातीवर आहे. आणि नैमित्तिक कार्यक्रम या मंदिरामध्ये सदैव असतात. पहाटे काकडा आरती असते, पूजा अभिषेक होत असतो, हरिपाठ असतो, कीर्तन प्रवचन असतात, भजन असतात, असे सर्व धार्मिक कार्यक्रम या मंदिरामध्ये होत असतात नित्यनेमाने.
आणि जशी विठ्ठलाची मूर्ती आहे, पंढरीमधली विठ्ठलाची मूर्ती जशी आहे, त्या मूर्तीमध्ये आणि या मूर्तीमध्ये काही साम्य आहे?
मूर्तीमध्ये साम्य म्हणजे मी जे आता काही सगळ्यात तुम्हाला चिन्ह सांगितली ते सर्व चिन्हांकित मूर्ती दोन्ही सेम आहेत. आणि फरक असं काय म्हणलं तर फक्त ही विठ्ठलाची मूर्ती थोडी उंचीला जास्त आहे, एवढाच फरक. बाकी सगळ्यात भक्तिभाव भाव तेच. म्हणजे तुम्ही बघाल की जेव्हा पालखी येते तेव्हा मूर्तीचे जर का तुम्ही चेहऱ्याचे हावभाव बघितले तर जसं एखादी आवडती व्यक्ती आपल्याला भेटल्याच्या नंतर कसा आनंद होतो ना, तसा चेहरा प्रसन्न आणि आनंदित असतो. आणि ज्यावेळेस पालखीचं प्रस्थान असतं त्यावेळेस विठुरायाचा चेहरा एकदम असा अस्वस्थ किंवा असा उदास असतो, कारण आपल्याला आलेली आपली सगळी लोकं चालली आहेत म्हणून तो एक चेहरा. पण हावभाव हे मूर्तीचे अत्यंत जिवंत असतात.
म्हणजे ही मूर्ती आणि पंढरीतली जी मूर्ती आहे ती मूर्ती अगदी म्हणजे दोन्ही मूर्त्या एकसारख्या आहेत.
एकसारखे आहेत, दोन्ही मूर्ती एकसारख्या आहेत. त्याही तिथल्याही मूर्तीच्या ह्याच्यावर तुम्ही बघितलं तर हे सगळी पगचिन्ह आहेत त्याच्यामध्ये. आणि ते जसं म्हणतो ना की पंढरी हे भूलोकीचं वैकुंठ आहे, क्षेत्र आहे. लाखो भाविक तिथे जातात. जेवढे सगळे साधू संत झालेले आहेत ते सर्व संत मंडळीसुद्धा तिथे जातात. वारीमध्ये एक कीर्तन, प्रवचन, प्रबोधन करतात. हा जगातला एकमेव असा अद्वितीय सोहळा आहे की ज्याला कुठल्याही प्रकारचं आपण म्हणतो बंदोबस्त म्हणा किंवा आयोजन करावं लागतं आहे किंवा असं कोणीच नाही. प्रत्येकजण स्वयंस्फूर्तीने जबाबदारी घेतो, ती पार पाडतो आणि अत्यंत चांगल्या रीतीने हा वारी सोहळा पूर्ण होतो.
आत्तापर्यंत म्हणजे अगदीच 2 दिवसांवरती पालखी सोहळा आलेला आहे, प्रचंड उत्साह असतो, याच दिवसाची वाट वर्षभर पाहिली जाते. कशी नेमकी तयारी चालू आहे आता?
तयारी म्हटलं तर मागच्या वर्षीपेक्षा जास्त प्रमाणात यावर्षी अशी कसं करता येईल याच्यासाठी प्रयत्नशील आम्ही नेहमी असतो. व्यवस्था म्हटलं तर पालखी आता 2 दिवसावर येऊन ठेपलेली आहे आणि हा यंदाचा जेव्हापासून पालखी सोहळा सुरू झाला तेव्हापासून ते पालखी पुणे मुक्कामी आपल्या निवडुंगा विठोबा मंदिरात असते. यंदाचं पालखीचं हे 339वं वर्ष आहे आणि जे आज त्या पालखीबरोबर हजारो भाविक भक्त वारकरी येतात तर त्यांच्या आपण निवासाची व्यवस्था केलेली आहे, उतरण्याची, त्यांच्या तिन्ही वेळच्या जेवणाची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर सायमल्टेनियसली उद्या काही जर का आवश्यकता भासली तर आपण त्यांना मेडिकल ट्रीटमेंट पण देण्यासाठी काही डॉक्टर्स आणि काही मेडिसिन्स पण आपण उपलब्ध ठेवलेले आहेत. टॉयलेट बाथरूमची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे, जेणेकरून जास्तीत जास्त प्रकारे त्यांना कसं याच्यामध्ये सुखसुविधा देता येतील यासाठी आपलं ट्रस्ट प्रयत्नशील आहे.
या सगळ्या तयारी व्यतिरिक्त सजावट कशी असणार आहे? म्हणजे आत्ताही आम्ही पाहतोय की विद्युत रोषणाई झालेली आहे, फुलांची सजावट नेहमीच असते, तर त्या संदर्भात
कसं आहे, जसं आपण म्हणतो की साधू संत येते घरात तोची दिवाळी दसरा, तर हा आज खरं अर्थाने आपण बघितलं तर आपल्या पुणेकरांसाठीच नव्हे सगळ्यांसाठीच हा दसरा आहे, दिवाळी आहे. तर याच्यासाठी कसं आहे की आज तुम्ही बघता की मंदिरामध्ये संपूर्ण विद्युत रोषणाई केलेली आहे. त्याच्याबरोबर पालखी जेव्हा येते तर पालखीच्या याच्यासाठी जो स्टेज आपण तयार करतो त्याच्यासाठी फुलांची आकर्षक सजावट पण आपण केलेली आहे. रांगोळी तर ही नेहमी असतेच असते. आणखीन जास्तीत जास्त आपल्याला काय त्याच्यामध्ये करता येईल याच्यासाठी आपण कार्यरत आहोत.
काका, तुम्ही सांगा, अनेक वर्षांपासून मंदिर कार्यरत आहे, सेवा करतंय सगळ्याच वारकऱ्यांची. वारकऱ्यांसाठी हे मंदिर म्हणजे थोडक्यात पुण्यातलं पंढरपूर मानलं जातं. तर कसा नेमका इथला उत्साह आणि सोहळा असणार आहे?
माझं नाव सतीश विठ्ठलराव शितोळे. माझं लहानपण गणेशपेठ नानापेठेत गेलं आहे. माझं शिक्षण याच परिसरात झालेलं आहे. ह्या मंदिराचे असलेले ट्रस्टी अतिशय चांगले, सज्जन आणि खूप ह्या पांडुरंगाची सेवा करणारे आहेत. आमचे रवी भाऊ जे पुजारी आहेत, यांची 4 पिढ्या ह्या मंदिराची यांनी सेवा केलेली आहे. आम्ही जे भक्तगण आहोत, आम्ही ह्या परिसरातले जे नागरिक आहोत, खूप लोक ह्या मंदिरासाठी श्रद्धेने येतात. पुण्याचे ही पंढरीच आहे, त्यामुळे ह्या पांडुरंगाला, ह्या मंदिराला मानणारे खूप लोक आहेत. खूप म्हणजे त्याचा शब्द अपुरे आहेत माझ्याकडे. एक भक्त म्हणून ह्या मंदिरात मी येत असतो, त्यामुळे ह्या पांडुरंगाला माझा नतमस्तक नमस्कार.
काका, एक शेवटचा प्रश्न आहे की सगळेच वारकरी, लाखो वारकरी येणार आहेत, दरवर्षी वारकऱ्यांची संख्या वाढत असते, त्या सगळ्या अनुषंगाने वारकऱ्यांना काही आवाहन करू इच्छिता?
म्हणजे वारकऱ्यांना खरं तर आम्ही आवाहन करणं हे अत्यंत जसं अयोग्य वाटेल, कारण आज ते पिढ्यानपिढ्या लोकं वारी करतात. म्हणजे मी तर म्हणेन की आयुष्यामध्ये एकदा तरी का होईना पण माणसाने वारी करावी, की जेणेकरून त्याला जीवनामध्ये काय हवं आहे आणि काय नको आहे याचं त्याला सगळं कळेल, आकलन होईल आणि वारी ही एकदा करावी. आणि आज बघितलं तर वारी हा कुठला इव्हेंट नाही आहे किंवा कुठलं मॅनेजमेंट नाही आहे. कोणी वारकऱ्यांना इन्व्हिटेशन द्यायला जात नाही की बाबा पंढरीला ये. स्वयंस्फूर्तीने जे लोक श्रद्धेने भक्तिभावाने वारीला जातात, माझं त्यांना एकच सांगणं आहे की विठुरायाचा जो सोहळा आहे ना, हा जास्तीत जास्त चांगला कसा करता येईल याच्यासाठी आपण सर्वजण प्रयत्नशील राहू. कुठल्याही प्रकारची त्रुटी राहणार नाही, कुठल्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही, यासाठी आपण सर्वजण काम करूया.
नक्कीच आपण पाहिलं की माझ्याबरोबर या ठिकाणचे पुजारी सुद्धा होते, त्याचबरोबर भक्त होते आणि अतिशय सुंदर अशी सजावट मंदिरामध्ये चालू झालेली आहे. त्याचबरोबर ज्या काही सोयी सुविधा सगळ्या वारकऱ्यांना द्यायच्यात, अर्थात यंदाच्या वर्षी वारकऱ्यांची संख्या थोडीशी वाढेल, त्या अनुषंगाने सुद्धा संपूर्ण तयारी मंदिरातली झाल्याचं पाहायला मिळतंय. आता फक्त आतुरता आहे ती पालखी सोहळा सुरू होण्याची, प्रस्थानाची, आणि मग या निवडुंगा विठोबा मंदिरामध्ये वारकरी आणि पालखी तुकाराम महाराजांच्या पादुका कधी येतात याचंच सध्या आगमनाची तयारी आणि आतुरता इथल्या सगळेच म्हणजे विश्वस्त असतील किंवा मंदिर प्रशासनाला लागल्याचं पाहायला मिळतंय. त्याचबरोबर पुणेकरांमध्ये सुद्धा तितकाच उत्साह आणि तितकीच आतुरता असल्याचं दिसून येतंय. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.